राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या 50 झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांना मिळणार रब्बीकरिता मदत. 53 कोटी 18 लाख 90 हजारांचा निधी प्राप्त झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. केळीचा 26 रुपये किलोचा दर 3 रुपयांवर पोहोचला. शेतकऱ्यांच्या खात्यात 29.41 कोटी रुपये जमा. सिल्लोड तालुक्यात अतिवृष्टीचा निधी प्राप्त. फार्मर ID नसलेले शेतकरी अनुदानापासून वंचित. वीज बिलावरचे नाव बदलता येणार. ऑनलाईन अर्ज चटकन मंजूर होणार. महिन्याचा विलंब टळणार. 7 दिवसातच काम होणार. ग्राहकांना डिजिटल सेवांचा लाभ होणार. सोयाबीनला आज बाजारामध्ये 4200 रुपये हमीभाव दर मिळत आहे. हमीभावाच्या जाचक अटी रद्द करा, शेतकऱ्यांची मागणी. 100 कोटीची मागणी, मिळाले फक्त 47 कोटी रुपये. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी 10,000 रुपये लवकरच जमा होणार. यंदा जास्त झोंबणार थंडी, तापमानात घसरण, हवामान तज्ज्ञांचा अंदाज. ऊस उत्पादक आर्थिक संकटात, गाळपासाठी प्रचंड त्रास. नैसर्गिक आपत्ती व परतीच्या पावसामुळे ऊस पीक धोक्यात. तूर पिकावर पाने गुंडाळणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव वाढला आहे. सौर ऊर्जा प्रकल्प उभारणार, 25 वर्ष मोफत वीज मिळणार. स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप योजनेसाठी महावितरणचा पुढाकार. अतिवृष्टीचा हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका. करप्या रोगांचा प्रादुर्भाव हळदीवर वाढला. लाडक्या बहिणीची ई-KYC 18 नोव्हेंबरपर्यंतच करा, नाहीतर त्यानंतर हप्ते बंद होतील. वगळलेल्या 5 मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज निधी जमा करण्यात आला. रब्बी हंगामाकरिता हेक्टरी 10,000 रुपयांची मदत. खात्यात रक्कम जमा झाल्याने मिळाला दिलासा. वर्धा जिल्ह्यातील अपडेट. अतिवृष्टीमुळे पिकांबरोबरच विहिरींचे देखील झाले नुकसान. शासनाकडून मिळणार 30,000 रुपयांची आर्थिक मदत. आज 11 तारीख आली तरी देखील स्वस्त धान्य मिळेना. नोव्हेंबरचे अन्नधान्य वितरण रखडले. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. पीएम किसानचा 21वा हप्ता या तारखेला खात्यात जमा होणार. पीएम किसानच्या 21व्या हप्त्यांची देशातील 9.7 कोटी शेतकरी वाट पाहत आहेत. कारण काही राज्यातील शेतकऱ्यांना हा हप्ता मिळाला आहे. मात्र महाराष्ट्र, गुजरात, बिहार, मध्य महाराष्ट्र व अजून इतर राज्यातील शेतकऱ्यांना या हप्त्यांचे पैसे मिळाले नाहीत. हा हप्ता राज्यातील काही पडताळणीमुळे, तांत्रिक अडचणीमुळे थांबला होता. पण माहितीनुसार पीएम किसानचा 21वा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. मूग, उडीद, सोयाबीन खरेदीला 15 नोव्हेंबरपासून होणार प्रारंभ.
सोयाबीनला 8,530 रुपये भाव, शेतकऱ्यांच्या रांगा. बघूयात, महत्त्वाची अपडेट आहे. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनला 8,530 रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला. हा उच्चांकी भाव मिळाल्याच्या पावत्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आहेत. त्यामुळे बाजार समितीच्या बाहेर सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांच्या वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. यवतमाळ, बुलढाणा, जालना, हिंगोली येथून शेतकरी सोयाबीन विक्रीसाठी वाशिम बाजार समितीमध्ये आले आहेत. 19,800 शेतकऱ्यांच्या खात्यावर 12.17 कोटी रुपये जमा करण्यात आले. सप्टेंबर ऑक्टोबरचे अतिवृष्टीचे अनुदान जमा, मात्र गेल्या वर्षीचे अनुदान रखडले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. कांद्याच्या भावात घसरण कायम, उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत कांदा बाजारात गेल्या 8 दिवसात कांद्याच्या भावात तब्बल 300 रुपये प्रति क्विंटलने घसरण झाल्याने शेतकरी वर्ग हवालदिल. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी 63 लाखांचा निधी मंजूर. DBT पोर्टलद्वारे निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. शासकीय कापूस खरेदी केंद्राची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, मंजुरीनंतर देखील मुहूर्त मिळेना. व्यापाऱ्यांची चांदी, बळीराजांची लूट सुरूच. व्यवसायासाठी आता मिळवा 50 लाख रुपयांपर्यंत कर्ज, 35% अनुदान. बीड जिल्ह्यातील तरुण तरुणीसाठी स्वयंरोजगाराचे उघडले दार. रब्बी पीक विम्यासाठी फार्मर ID, E पीक पाहणी अनिवार्य. रब्बीला विम्याचे कवच 15 जानेवारी हेडलाईन शेवटची. सध्या मंडईत तेजीचे वातावरण आहे. आवक मंदावल्याने दर 8 ते 10 रुपयांनी वाढले. वाटाणा, गवारी अजूनही शंभरी पार या ठिकाणी बघू शकतात. सोन्याचे भाव अचानकच खूपच महागले. सोन्याच्या भावात आज मोठा बदल झाला. मुंबईत 24 कॅरेट सोन्याचे प्रति 10 ग्रॅमसाठीचे दर 1200 रुपयांनी महागले आहेत. आता सध्या 1,23,220 रुपयांवर सोन्याचे भाव पोहोचले आहेत. शेतकऱ्यांसाठी मोठे खुशखबर, आज अनुदान खात्यात जमा. शेतकरी मित्रांनो, खूपच महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टर खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे होऊन 299 कोटी रुपयांची मदत जिल्हा प्रशासनास प्राप्त झाली. आतापर्यंत सुमारे 70% शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTद्वारे मदत अनुदान वितरित झाले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली. याबाबत फार्मर ID अथवा eKYC नुसार पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट DBT अंतर्गत अन्य प्रत्येक तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित अनुदान होत आहे. या उलट यावल तालुक्यात 100% अनुदान वितरित झाले असले तरी eKYC अथवा फार्मर ID शेतकरी ओळखपत्र नसल्याने फक्त 3च शेतकऱ्यांना मदत मिळण्यास अडथळे येत असल्याचे दिसून आले आहेत. सप्टेंबर मान्सून दरम्यान जिल्ह्यामध्ये सुमारे 3.25 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या 2.5 लाखाहून अधिक हेक्टरवरील खरीप शेत पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसान अनुदान मदतीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढच्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी नियोजन करण्यात आले असल्याचे म्हटले जात आहे. त्यानुसार ऑक्टोबरच्या शेवटच्या सप्ताहात जिल्हा प्रशासनाला 299 कोटी 94 लाख 46,618 रुपयांचा निधी प्राप्त झाला. ही अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. राज्यामध्ये ई पीक पाहणीसाठी पुन्हा मुदतवाढ देण्यात आली. 30 नोव्हेंबरपर्यंत आता ई पीक पाहणी करता येणार. हेक्टरी 10,000 रुपये याप्रमाणे 728 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. आजची सर्वात महत्त्वाची अपडेट, त्यानुसार आतापर्यंत 70.65% शेतकऱ्यांच्या खात्यावर DBTद्वारे अनुदान मंजूर होऊन वितरित देखील करण्यात आले. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये तांत्रिक अडचणी आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या नोंदणीमध्ये त्रुटी आहेत. काही ठिकाणी एकापेक्षा जास्त खाती असल्याचे दिसून आले. या सर्व बाबी तपासून उर्वरित 10% शेतकऱ्यांपर्यंत देखील तातडीने मदत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कुणीही म्हणजेच की कोणतेही शेतकरी, पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये व अपात्र खातेधारकांच्या खात्यावर निधी जाऊ नये यासाठी ई-KYC केली जात आहे. तुम्ही लवकरच ई-KYC करा, त्यानंतर तुमच्या खात्यात अनुदान जमा होईल. ही अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. द्राक्ष उत्पादक पुनर्रचित हवामान आधारित द्राक्ष पीक विमा कंपनीकडून 10 कोटींची भरपाई मिळणार आहे. अडचणीतील या शेतकऱ्यांना यामुळे काहीसा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा त्यांच्या खात्यात जमा होणार. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाची घोषणा व सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ई-KYC करण्याची मुदत लवकरच संपणार आहे. राज्यांची आर्थिक स्थिती पाहता ही योजना देखील लवकरच बंद केली जाणार असल्याचे बोलले जात होते. यावर ही योजना आणणारे तत्कालीन मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा खुलासा केलाय. महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय अविरतपणे म्हणजेच की सुरूच राहणार आहे.
महिला सक्षमीकरणाच्या दिशेने सरकारचे हे एक महत्त्वाचे पाऊल आहे आणि या योजनेच्या लाभार्थी महिलांना महायुतीला निवडणुकीत यश मिळवून देण्याची महत्त्वाची भूमिका बजावली असल्याने ही योजना बंद करणार नाहीत, असे शिंदे यांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1,500 रुपयांची आर्थिक मदत थेट त्यांच्या बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे दिली जाते. पण या योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांसह हजारो पुरुषांनी देखील नोंदणी केल्याची आणि लाभ घेतल्याचे समोर आले होते. यामुळे राज्य सरकारने पात्र महिला शोधण्यासाठी ई-KYC बंधनकारक केली होती. यासाठी 2 महिन्याचा अवधी देण्यात आला होता. तो आता येत्या 17 ते 18 नोव्हेंबरला संपत आहे. ई-KYC करण्याची अखेरची तारीख जरी जवळ असली तरी ऑक्टोबरमध्ये राज्याचे मंत्री आदिती तटकरे यांनी याची मुदत 15 दिवसांसाठी वाढविणार असल्याचे म्हटले होते. राज्यात आलेल्या पुराच्या संकटामुळे हा निर्णय त्यांनी जाहीर केला होता. मात्र या मुदतीमुळे ज्या महिला अद्यापही ई-KYC करू शकलेल्या नाहीत, त्यांना अधिकृत वेबसाईटवर जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ मिळाला आहे.